नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news18 lokmat. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया काही महत्त्वाच्या बातम्या.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक IIB. Doctor बनायचंय तर मग नीटची तयारी IIB सोबत, तेही 2 करोड 40 लाख स्कॉलरशिपसह.
lata mangeshkar अनंतात विलीन. शिवाजी पार्कवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. अंत्यसंस्कारासाठी जनसमुदाय लोटला. लता दीदींच्या अंत्ययात्रेला चाहत्यांची अलोट गर्दी. अखेरचं दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा जमले नागरिक. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुष्पचक्र अर्पण करत वाहिली श्रद्धांजली. मंगेशकर कुटुंबियांचंही केलं सांत्वन. राज्य सरकारकडून उद्या सार्वजनिक सुट्टी जाहीर. lata mangeshkar यांच्या निधनामुळे दुखवटा पाळणार. लता दीदींना पश्चिम बंगाल सरकारकडून अनोखी श्रद्धांजली. पुढील 15 दिवस सार्वजनिक ठिकाणं, सरकारी कार्यालय आणि ट्रॅफिक सिग्नलवर वाजणार दीदींची गाणी. आणि यानंतर लता दीदींसंदर्भातल्या टॉप 50 बातम्या पाहूया. भारतरत्न आणि गानकोकिळा म्हणून प्रसिद्ध असलेल्या lata mangeshkar यांचं निधन झालंय. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. प्रकृती बिघडल्यानं त्यांना ब्रीच कँडी. लता दीदींच्या पार्थिवावर शिवाजी पार्क मैदानात अंत्यसंस्कार करण्यात आले. लता दीदींना अखेरचा निरोप देण्यासाठी अलोट गर्दी शिवाजी पार्क परिसरात पाहायला मिळाली. lata mangeshkar यांच्या निधनामुळे संपूर्ण देशभरात हळहळ व्यक्त होतीये. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी lata mangeshkar यांना श्रद्धांजली वाहिली. मिलिंद नार्वेकर, आमदार सुनील प्रभू यांनी देखील lata mangeshkar यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करत अंत्यदर्शन घेतलं. राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील देखील शिवाजी पार्कवर दाखल झाले होते. त्यांनी लता दीदींना श्रद्धांजली अर्पण केली. भारतीय संगीताचा भावस्पर्शी स्वर आज हरपला अशा शब्दात दिलीप वळसे पाटील यांनी शोक व्यक्त केला.
लता दीदींच्या अंत्यसंस्कारासाठी बॉलिवूडसह इतर क्षेत्रातले दिग्गज सुद्धा शिवाजी पार्कवर उपस्थित होते. शाहरुख खानसह मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांना देखील lata mangeshkar यांना श्रद्धांजली अर्पण केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिवाजी पार्कवर उपस्थित राहत लता दीदींना श्रद्धांजली वाहिली. तसंच त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वनही केलं. लता दीदी महाराष्ट्र कन्या होत्या. लता दीदींची गाणी, त्यांचे दैवी सूर हे आकाशात सूर्यचंद्र असेपर्यंत राहतील. त्यांच्यासारखी गानकोकिळा पुन्हा होणे नाही अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे देखील शिवाजी पार्कवर उपस्थित होते. लता दीदींच्या पार्थिवाचं दर्शन घेत त्यांनी श्रद्धांजली वाहिली. दरम्यान भारतीय संगीताचा आत्मा हरपला अशा शब्दात त्यांनी भावना व्यक्त केल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनीही लता दीदींना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळेला त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या देखील उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार सुद्धा अंत्यदर्शनासाठी शिवाजी पार्कवर पोहोचले होते. त्यांच्यासोबत खासदार सुप्रिया सुळे सुद्धा उपस्थित होत्या. लता दीदींच्या अंत्ययात्रेदरम्यान अलोट गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. प्रभुकुंज ते शिवाजी पार्क असा लता दीदींच्या अखेरच्या प्रवासामध्ये त्यांना निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रस्त्याच्या दुतर्फा गर्दी झालेली होती. लता दीदींना अखेरचा निरोप देण्यासाठी चाहत्यांची रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. लता दीदी अमर रहे अशा घोषणाही यावेळेला देण्यात आल्या. भारतरत्न गानसम्राज्ञी lata mangeshkar यांच्या निधनामुळे दुखवटा म्हणून राज्य सरकारनं उद्या राज्यामध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. या संदर्भात सरकारकडून अधिसूचनाही जारी करण्यात आलेली आहे. lata mangeshkar यांच्या निधनामुळे संगीत आणि कला विश्वाची अपरिमित हानी झालेली आहे. या महान गायिकेला श्रद्धांजली वाहण्यासाठी सोमवारी राज्यात दुखवटा म्हणून सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात येत असल्याचं या अधिसूचनेमध्ये म्हटलेलं आहे. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पुढील 15 दिवस भारतरत्न lata mangeshkar यांची गाणी प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी, सरकारी यंत्रणा आणि ट्रॅफिक सिग्नलवर वाजवण्याची घोषणा केली आहे. तसंच लता दीदींच्या सन्मानार्थ पश्चिम बंगाल सरकार सोमवारी अर्धा दिवस सुट्टी देणार आहे. राज्यसभा उद्या तासभरासाठी तहकूब करण्यात येणार आहे. भारतरत्न lata mangeshkar यांना उद्या राज्यसभेमध्ये श्रद्धांजली अर्पण केली जाईल. त्यानंतर राज्यसभेचं कामकाज तासाभरासाठी तहकूब केलं जाईल.
गानसम्राज्ञी lata mangeshkar यांच्या जाण्यानं त्यांच्या कोट्यवधी चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातल्या तळेगाव दाभाडे इथले निवृत्त सहाय्यक फौजदार सलीम मुजावर यांनी एक प्रयत्न केलेला आहे. लता दीदींनी गायलेल्या ए मेरे वतन के लोगो हे गाणं त्यांनी बासरीद्वारे सादर केलंय. मंगेशकर कुटुंब 1940 ते 42 या काळामध्ये पुण्यातल्या शुक्रवार पेठेतल्या रेवडीवाला बोळीत राहत होतं. तिथल्या जुन्या मेहंदळे वाड्यात दीनानाथ मंगेशकर राहिले होते. ज्या वाड्यामध्ये लता दीदींचं बालपण गेलं त्याच मेहंदळे वाड्यासमोरून स्थानिकांनी मंगेशकर कुटुंबियांच्या आठवणींना उजाळा देत श्रद्धांजली वाहिली. कोल्हापूर आणि लता दीदी यांचं नातं अनोखं होतं. चित्रपटसृष्टीचा उदय कोल्हापुरातनं झाल्यामुळं त्यांच्याही करिअरला कोल्हापुरातनं सुरुवात झाली. मात्र घरची परिस्थिती हलाखीची असल्यानं सुरुवातीला भाड्याच्या खोलीत त्यांना राहावं लागत होतं. आजपर्यंतही मंगेशकर कुटुंबाचं या घरांशी नातं कायम आहे. गानसम्राज्ञी lata mangeshkar यांना साड्यांची विशेष आवड होती. व्हाईट आणि क्रीम कलरच्या साड्या त्यांना आवडत होत्या. कोल्हापूरमधल्या चंद्ररूप दुकानातनं त्या नेहमी साड्या खरेदी करत होत्या. चंदेरी, माहेश्वरी, इंदोरी आणि बनारसी या प्रकारातल्या साड्या त्यांच्या पसंतीला उतरत होत्या. एकाच वेळेला 10 ते 12 साड्या त्या खरेदी करत होत्या. मात्र आता लता दीदींच्या निधनानं चंद्ररूपच्या या साड्याही पोरक्या झाल्या. स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा news18 lokmat. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर इतरही काही बातम्यांचा आढावा घेऊया. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट करत लता दीदींना श्रद्धांजली वाहिली आहे. lata mangeshkar यांच्या निधनानं भारतीय उपखंडानं एक महान जगप्रसिद्ध गायिका गमावली आहे. त्यांची गाणी ऐकून जगभरातल्या अनेक लोकांना आनंद मिळाला असं ट्विट इम्रान खान यांनी केलं आहे. भारतीय जवानांनी सुद्धा lata mangeshkar यांना आदरांजली वाहिलेली आहे. कुपवाडा सेक्टरमध्ये 0 अंश तापमानात 56 RR बटालियनच्या वतीनं लता दीदींना आदरांजली वाहिली गेली. कुपवाडामधले काही नागरिक सुद्धा यावेळेला सहभागी होते.
लता दिदींचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. त्यांच्या निधनानंतर त्यांना निरनिराळ्या पद्धतीनं श्रद्धांजली अर्पण केली जाते. सिंधुदुर्गातल्या नाधवडे इथं राहणारे संतोष दबडे यांनीही लता दिदींचं सुरेख चित्र साकारत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. नमस्कार.